ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचे व्रत मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. चला तर मग आज आपण माता लक्ष्मीच्या आरतीला सुरुवात करूया. जय देव जय देव देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूप तू स्थूल लक्ष्मी, करवीरे पुरवासिनी सुरमुनी माता, पुरहर दायिनी मुरहर प्रियंकाता, कमलाकर जठरी जन्मवी जन्मविल्या दाता, सहस्रवंदने भूधर पुरे गुणगाता, मातुलिंग गदा खेटकर विकिरणी, झळके हाटक वाटे पीयूष रसपानी, माणिक रसना सुरंगवसना मृगनयनी, शशिधर वंदना राजासी मदनासी जननी, ताराशक्ती अगम्य शिव भजका गौरी, सांख्ये म्हणती प्रकृती निर्गुणी निर्धारी, गायत्री निजबीजा निगमासी सारी, प्रकटे पद्मावती निजधर्माचारी, अमृत भरिते सरिते आगे दूरवारी, मारी दुर्घट असुर भव दुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चंद्रूप रूपदावी निर्धारी, चतुराने घोषित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझ्या निजबाळी, पुसून चरणातळी पद्मसुना पद्म पद्म सुमने शाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी, जय देव जय देव जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूप तू स्थूल लक्ष्मी, जय देव जय देव देवी जय महालक्ष्मी.